shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे बारा एप्रिल, वार शनिवार आणि या दिवशी आलेले आहेत चैत्र पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पंधराव्या तिथीला पौर्णिमा तिथी ही साजरी केली जाते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये चैत्र पौर्णिमा ही खूप महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवान हनुमानांचा जन्म झाला होता. सूर्योदयापूर्वी हनुमानांचा जन्म झाल्यामुळे या दिवशी हनुमान जन्म उत्सव हा साजरा केला जातो. तसेच या चैत्र महिन्यामध्ये चैत्र नवरात्र देखील साजरी केली जाते. त्यामुळे चैत्र पौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी पृथ्वीवरती लक्ष्मी तत्व, हनुमान तत्व हे इतर दिवसांपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी काही उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर असे कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. बारा वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला या एका झाडाचं पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, मग ही इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, कुटुंबाची, मुलांची, पतीची प्रगती होण्याबद्दल असेल, घर खरेदी करण्याबद्दल असेल किंवा इतर शारीरिक, मानसिक जी काही तुमची इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. बऱ्याच वेळा आपल्या मनात इच्छा असतात, आपण आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी कष्ट, मेहनत करत असतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपली कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नाही. आपल्याला नशिबाची साथ मिळत नाही आणि म्हणून या दिवशी आपण हा उपाय जर केला तर आपल्याला नशिबाची साथ मिळते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, प्रत्येक कामात तुम्हाला अपयश येत असेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचण येत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो आवर्जून उद्या चैत्र पौर्णिमेला म्हणजेच हनुमान जयंतीला आवर्जून करा.
आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि जेव्हा विशेष तिथीवरती आपण या झाडासंबंधित काही उपाय करतो तेव्हा ती दैवी शक्ती ही आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या आयुष्यातील अडचणी ह्या दूर होतात. असेच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. या पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करत असते. इतर झाडांच्या प्रमाणात पिंपळाचे झाड हे शेकडो वर्ष जगते. पृथ्वीवर अंतरकाळ राहिल्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी त्याला आपले स्वरूप म्हटले आहे. या दिवशी आपण या झाडासंबंधित काही उपाय केले तर लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि घरात सुखसमृद्धी येते. या पिंपळ वृक्षामध्ये अनेक विविध देवतांचे निवासस्थान आहे असे देखील म्हटले जाते. त्यामुळे या झाडासंबंधित उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या चैत्र पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, लाल चंदन आणि हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर तुमच्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी असावं. त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे, एक गुळाचा खडा टाकायचा आहे, दोन अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. शक्य असेल तुम्ही दिवा देखील घेऊ शकता. यानंतरनं थोड्याशा पिवळ्या अक्षर ज्या असतात म्हणजेच तांदूळ जे असतात तर ते थोडेसे पिवळे करून घ्यायचे आहेत. यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला अगरबत्ती किंवा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्या वृक्षाला हे जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. यानंतरनं हळदी कुंकू अर्पण करून अक्षदा ज्या आहेत पिवळ्या रंगाच्या तर ते देखील अर्पण करायच्या आहेत. यानंतर या वृक्षाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी, भगवान विष्णू, भगवान हनुमान यांचं नामस्मरण करायचं आहे. यानंतर उजव्या हाताचा स्पर्श करून तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर या वृक्षाचं एक पान जे आहे तर तुम्हाला घरी आणायचं आहे. जर खाली पडलेलं पान असेल तर तेच घ्यायचं आहे, नसेल तर मग तुम्हाला क्षमा याचना करून हे पान तुम्ही कशासाठी नेत आहे तशी प्रार्थना करून त्या झाडाचं एक पान तोडायचं आहे आणि घरी आणायचं आहे. पान घरी आणल्यानंतरनं ते स्वच्छ तुम्हाला धुवून काढायचं आहे, पुसून काढायचं आहे. यानंतर लाल चंदन जे असतं तर ते घ्यायचं आहे किंवा लाल कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्याच पिंपळाच्या झाडाची एक काडी घेऊन तुम्हाला त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. अगदी एक ते दोन शब्दामध्ये तुमची इच्छा लिहायची आहे. मग तुमची इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, पैशांच्या आर्थिक अडचणींबद्दल असेल किंवा शत्रू तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहेत. यानंतरनं ते पान त्याचबरोबर थोडेसे काळे उडीद जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत आणि ह्या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे, म्हणजेच मारुतीच्या मंदिरात जायचं आहे. तिथं गेल्यानंतरनं सर्वप्रथम तुम्हाला हे काळे उडीद जे आहेत तर त्यांच्या चरणी अर्पण करायचे आहेत आणि हे पान देखील अर्पण करायचं आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून हनुमानांना तुमची जी काही इच्छा आहे तर ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर तिथेच मंदिरामध्ये बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो उद्या हनुमान जयंतीला आवर्जून करायचा आहे. सकाळी बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. खूप प्रभावी उपाय आहेत हा. बघा, या दिवशी अनेक जण पिंपळाच्या पानांची माळ देखील हनुमानांना अर्पण करत असतात. या दिवशी पिंपळाच्या पानासंबंधित आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. म्हणून तुम्ही या दिवशी बघा पिंपळाच्या पानांची माळ देखील हनुमानांना अर्पण करू शकता. अकरा किंवा सात पानांची माळ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी बघा रुईचे पानं जे असतात तर त्या रुईच्या पानांची सुद्धा माळ हनुमानांना अर्पण केली जातात. असं म्हणतात की जो व्यक्ती भक्तिभावाने रुईच्या पानांची माळ हनुमानाला अर्पण करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यात दुःख, संकट, कष्ट हे सगळे काही दूर होतात, त्याला सुखाची प्राप्ती होते, मनोकामना देखील त्या व्यक्तीच्या पूर्ण होतात. म्हणून शक्य असेल तर रुईच्या पानांची माळ देखील तुम्ही हनुमानांना आवर्जून उद्याच्या दिवशी अर्पण करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.